ठाण्याच्या कोपरीमध्ये देखील बर्ड फ्लूने शिरकाव केलाय. कोपरीमध्ये आता चिकन मटण विक्री फेब्रुवारीपर्यंत बंद ठेवण्याचे आदेश आहेत. तर ठाण्याचे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या शासकीय निवासस्थानी पाळलेल्या कोंबड्यांना बर्ड फ्लूची लागण झाली आहे. यानंतर जिल्हा पशुसंवर्धन विभागानं बंगल्याच्या 1 किलोमीटर परिसरातील सर्व कोंबड्या नष्ट केल्या. याशिवाय या पथकानं 127 नागरिकांची आरोग्य तपासणी सुद्धा केलेली आहे. 75 जणांचे स्वॅब नमुने घेतलेले आहेत, मात्र त्यामध्ये काही आढळून आलेलं नाही आहे. ठाण्याच्या कोपरीमध्ये देखील बर्ड फ्लूने शिरकाव केलाय. कोपरीमध्ये आता चिकन मटण विक्री फेब्रुवारीपर्यंत बंद ठेवण्याचे आदेश आहेत. तर ठाण्याचे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या शासकीय निवासस्थानी पाळलेल्या कोंबड्यांना बर्ड फ्लूची लागण झाली आहे. यानंतर जिल्हा पशुसंवर्धन विभागानं बंगल्याच्या 1 किलोमीटर परिसरातील सर्व कोंबड्या नष्ट केल्या. याशिवाय या पथकानं 127 नागरिकांची आरोग्य तपासणी सुद्धा केलेली आहे. 75 जणांचे स्वॅब नमुने घेतलेले आहेत, मात्र त्यामध्ये काही आढळून आलेलं नाही आहे.